मुलांना काहीतरी व्यावसायिक ज्ञान द्यावं म्हणून यासाठी शाळा नेहमी कटिबद्ध असते की मुलांना आनंददायी शिक्षणाबरोबरच त्याचा शारीरिक विकास आणि बौद्धिक विकास होईल ही त्यामागची धारणा.
अटली पटली चखलो चखली चखलो वड़ा पाव, खाओ जलेबी ओ बेबी बाबू को भी लाओ। एक बार खाए जो बार बार आए वो, एक बार खाए जो बार बार आए वो, पूछे बिना भाव। अपन का नया नया स्टाइल, अपन का होटल है मोबाइल, अपन का नया नया स्टाइल, अपन का होटल है मोबाइल। भेलपुरी सेवपुरी पाव भाजी पानीपुरी छोले भटूरे भी रखते हैं।
आपल्यासोबत आपल्या गावचे सरपंच माननीय जाधव साहेब आहेत, ते आपलं मत व्यक्त करतील.
मुलांना चांगला कार्यक्रम केला सकाळी, खूप छान आहे सर.
खूप छान, खूप छान मेहनत घेतली साहेब, मुलांनी खूप घेतली आणि तुम्ही
घातलेले आहे, त्यामुळे त्यांचे केस वगैरे त्यात पडणार नाही, म्हणजे आधुनिक.
या स्टॉलची रचना आणि त्याच्यावर लावलेले स्टिकर, जे काही नवीन नवीन छत्र आहे आणि त्याच्यामध्ये विशेष करून जे काही आपण त्या डोक्यामध्ये टोप्या घातल्या तर त्यांना तो जो काही चिपचा जो काही कुक असतो, मेन कुक, त्याचा लुक येत आहे, ते अतिशय छान दिसत आहे. खूप आवडलं.
कार्यक्रम आहे, खूप चांगलं नियोजन आणि विद्यार्थ्यांनी खूप चांगलं पदार्थ आणले आणि त्याविषयी एक दोन जणांना माहिती विचारली मी, कसे बनवले, काय बनवले, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं. आणि
हे आनंद बघून मनाला खूप चांगलं वाटतंय आणि त्याचा आनंद पण आम्ही घेतो.
काय विकत आहे बाळा? पोहे. पोह्यांची विक्री झाली का तुझी? किती रुपये आले तुला आतापर्यंत?
पाणीपुरी खाल्ली, पाणीपुरी खूप छान होती. नंतर मी इडली सुद्धा खाल्ली, इडली पण खूप छान होती. मी इडली खाल्ली, ती इतकी छान होती ना, एकदम अशी एकदम.
असे वेगवेगळे नवीन खाद्यपदार्थ त्यांच्या खाद्य संस्कृतीनुसार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, चाखायला मिळते आणि निश्चितच त्याची चव खूप छान आहे.
साठी मी आपल्या या शाळेतर्फे उपस्थित सर्व आपल्या गावातील ज्येष्ठ कनिष्ठ विद्यार्थी तथा युवकांना आमंत्रित करतो की त्यांनी या आनंद नगरीचा लाभ घ्यावा. तसेच महिला वर्ग यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावावी.
किती रुपयाचे पोंगे विकले आतापर्यंत तू? दहा रुपये. आपल्यासमोर ओम उभा आहे. ओमच्या दुकानात खूप गर्दी झालेली आहे, खूप जास्त ग्राहक त्याच्याकडे आहे आणि ओमनी भेळ हा पदार्थ विक्रीसाठी ठेवलेला आहे. खूप जास्त गर्दी आपल्याला त्याच्या स्टॉल समोर दिसत आहे.
कॅरी बॅग कुठं आहे? कॅरी बॅग पाय एखादी. कॅरी बॅग मध्ये गडबड. तो कॅरी बॅग पण पार्सलला.
अक्षरशः पैसे सुद्धा गोळा करणे त्याला जरा घाई होत आहे त्याला. भविष्यात मोठा व्यावसायिक होण्याचे चिन्ह मला ओमकडे पाहून दिसत आहे. विकायला
ब्रेड वडापाव.
ब्रेड वडापाव. तुम्हाला सांगशील का तो कसा कसा बनवला तू?
ब्रेड आणले त्यांना त्रिकोणी केले आणि लावून तळून काढले.
हा हो का? किती रुपयाचे विकले तू आतापर्यंत?
आतापर्यंत अडीचशे.
काय नवीन वाटलं यावर्षी?
नवीन याच्यात असं झालं की ज्याची इच्छा नाही खायची तो पण खायला लागला.
भारी उरला.
ती बडीची कमाल.
आम्ही भेळ, इडली, पाणीपुरी सर्व खूप छान होतं.
आणि कौशल्य बघून खूप असं मन प्रसन्न झालं आणि खूप छान वाटलं.
खाओ जलेबी ओ बेबी बाबू को भी लाओ.
हा कार्यक्रम खूप छान होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खूप चांगला कार्यक्रम झाला आणि स्टॉल म्हणजे खूपच चांगले स्टॉल लावलेले आणि खूपच चविष्ट पदार्थ त्यांनी.
सर्व ग्रामस्थांना आणि मान्यवरांना मी एक धन्यवाद देऊ इच्छितो की आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या मुलांचं कौतुक केलं. त्या कौतुकासोबतच त्यांनी बनवलेले खाद्यपदार्थ, त्यांनी बनवलेले वेगवेगळे डिशेस याचा आपण या ठिकाणी भरपेट आस्वाद घेतला. त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. आपण.